ऑर्डनन्स फॅक्टरीने रेल्वे लाईनवरील शेतकऱ्यांची जागा परत करावी यासह विविध मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीतील रेल्वे ट्रॅक प्रामुख्याने तेथे असलेल्या ऑर्डनन्स फॅक्टरी भंडाराशी संबंधित आहे. ही फॅक्टरी भारतातील संरक्षण क्षेत्रातील एक महत्त्वाची उत्पादन युनिट आहे, जी स्फोटके, दारुगोळा आणि इतर संरक्षण साहित्य तयार करते. या फॅक्टरीमध्ये रेल्वे ट्रॅकचा वापर साहित्याच्या वाहतुकीसाठी केला जातो. ऑर्डनन्स फॅक्टरीत तयार होणारे साहित्य संवेदनशील आणि धोकादायक असते. हा ट्रॅक फॅक्टरीच्या अंतर्गत विभागांना जोडतो, त्यामुळे उत्पादन प्रक्रिया सुलभ होते. याकरिता केंद्र शासनाने जवाहरनगरपासून ते वरठी या गावापर्यंत किमान 12 ते 13 किलोमीटरच्या अंतराकरिता शेतकऱ्यांच्या जागा बळजबरीने हस्तगत करण्यात आल्या. यात काही शेतकऱ्यांनी या जागेच्या ताब्याकरिता कोर्टात देखील गेले आहेत. सद्यस्थितीमध्ये या 13 किलोमीटरच्या रेल्वे ट्रॅकवर कोणत्याही रेल्वेची एकही पटरी नसल्याने सरकारने ज्या उद्देशाने शेतकऱ्यांकडून जमिनी घेतल्या ते उद्देश पूर्ण होत नाही. त्यामुळे या परिसरातील जागा त्या त्या शेतकऱ्यांना परत करण्यात यावी. या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण देखील होत असल्याने केंद्र सरकारने या विषयाकडे गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच पुणे येथील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवती महिलेवर उपचार करण्यासाठी 10 लाख रुपयांची अनामत रक्कम मागितल्यानंतर सदर महिलेला शेवटच्या क्षणी दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी जावे लागले. जुळ्या मुलींना जन्म दिल्यानंतर तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळे सर्वत्र या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात खाजगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांकडून देखील अनेक तक्रारी येत आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील खाजगी हॉस्पिटलमध्ये अनामत रक्कम जमा करण्याची अट रद्द करण्यात यावी. दर्शनीय ठिकाणी शासकीय हेल्पलाईन नंबर लावण्यात यावे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतील रुग्णालयाची योजनेची चौकशी करण्यात यावी, अशा मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष भंडारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.